लातूरमध्ये विविध मागण्यांसाठी कुरेशी समाजाकडून मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना विविध मागण्यांचं निवेदनही देण्यात आलं. लातूरमध्ये गोवंश हत्या बंदी सुधारित कायदा रद्द करण्यात यावा या मुख्य मागणीसह इतर अनेक मागण्यांसाठी लातूर शहर आणि जिल्ह्यातील विविध सामाजिक संघटना व कुरेशी समाजाच्या वतीनं आज अण्णाभाऊ साठे चौक ते टाउन हॉल पर्यंत मूक मोर्चा काढण्यात आला. विविध मागण्यांचं निवेदन यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. आंदोलनाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आसिफ पटेल यांनी.
MAHARASHTRA भरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून खरेदी विक्री बंद झाल्यामुळे अनेक शेतकरी व्यापारी हे त्रस्त झाले असून आज लातूर जिल्ह्याभरामध्ये मूक मोर्चाचा आयोजन लातूर शहरामध्ये करण्यात आला होता. यामध्ये यांच्या काय प्रमुख मागण्या आहेत, कशासाठी आजचं आंदोलन आहे आणि काय त्यांची मागण्या आहे जाणून घेण्यासाठी आपल्याकडे आंदोलन करते. कशासाठी आजचं आंदोलन होतं, काय तुमची मागणी आहे?
आमची मागणी ही आहे की बाबा जे शेतकरी परेशान आहे आज, व्यापारी जे खरेदी विक्री बाजार बंद आहेत, काय हे बाजार बंद जे आहे ते चालू व्हायला पाहिजे. आणि दुसरा हे आहे की बाबा जे बजरंग दल हे गाड्या धरतायत, हे करतायत, त्यांना तुरंत त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. काय एवढी अपेक्षा आमची आहे किंवा मुख्यमंत्र्यांना तात्काळ जे आहे तर ह्याच्यावर निर्णय घ्यावा.
काय मागणी आहे? तुम्ही एक व्यापारी म्हणून येत आहे बाजारामध्ये, काय सध्याची परिस्थिती आहे?
सध्या बाजारमध्ये परिस्थिती अशी आहे की बाजार पूर्णतः ओस पडलेले आहेत आणि जी खरेदी विक्रीवर जे बंद पुकारलेलं आहे जे कुरेशी समाजानं, त्याचा संपूर्ण फटका शेतकरी समाजाला आहे. कारण आज बघायला गेलो तर ट्रॅक्टरची किंमत वाढलेली आहे, मोटरसायकलची, सोन्याची, साऱ्या गोष्टींची किंमत वाढलेली आहे. पण सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही. शेतकरी शेतीला जोड व्यवसाय म्हणून पशुधनाचा उद्योग करत आहे. त्या पशुधनाला, भाकड पशुधनाला खरेदी विक्रीचा कुरेशी समाजानं बहिष्कार टाकल्यामुळे, हे गोरक्षकांच्या त्रासामुळे कंटाळून कुरेशी समाजानं बहिष्कार टाकण्यामुळे हा बंद पुकारण्यात आलेला आहे. तरी सरकारला आमची विनंती आहे की लवकरात लवकर यावर तोडगा काढावा आणि गोवंश कायदे हत्ये जे बंदी आहे त्याच्यात सुधारणा करण्यात यावी.
नक्कीच कायद्यामध्ये सुधारणा करण्यात यावी अशी मागणी करते. एक सामाजिक संघटना म्हणून काय भूमिका असते?
हे शेतकऱ्यावर भरपूर अन्याय आहे. शेतकऱ्यावर जे हे कुरेशी समाजच्या माध्यमातून त्यांनी खास करून शेतकऱ्यावर जास्त हे ना ताण पडत आहे. त्यामुळे हे निष्क्रिय गव्हर्नमेंटला आम्ही विनंती करत आहोत ही लवकरात लवकर याचा तोडगा काढून याला या मार्गी लावं. नुसतं आणि नुसतं एक तबका म्हणून त्यांना टार्गेट न करता एक हिंदुत्ववादी असे काही लोक आहेत तर ते लोक यांचे गाड्या अडवण्याचं काम, त्यांचं काही काही बी यांना अडवून त्यांच्याकडून हप्ता वसुली करण्याचं काम एकतर ह्यांनी इथं गोवंशवाले धरून त्यांनी काय केलं, इकडचे जनावर धरून तिकडे नडेगावमध्ये तिकडे विक्री केलेले आहेत. हे दुर्दैव आहे MAHARASHTRA साठी आणि देशासाठी. हे फक्त आणि फक्त राजकारण केलं जातं आणि मुस्लिम समाजाला टार्गेट केलं जातं. हे आम्ही संघटनेवाले सहन करणार नाही आणि या शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय आणि या कुरेशी समाजाला न्याय मिळवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, हे सरकारनं लक्षात ठेवावं.
नक्कीच, काय आंदोलनाची पुढची भूमिका असणार आहे आपली?
आंदोलनची पुढची भूमिका अशी राहणार आहे की आमच्या मुस्लिम समाजाच्या, आमच्या खाटीक समाजाच्या वस्तीने असं हे आहे की बाजार सगळे बंद झालेले आहेत. बाजारामध्ये बाजारपेठ चालत नाही, दाखले होत नाही, चिठ्ठ्या होत नाहीत, बाजारामध्ये माल येत नाही. कुरेशी समाज जर माल घेऊन जात असला तर त्याच्यावर अन्याय करतोय, त्यांच्या गाड्या धरतात, गाड्या धरून त्यांना मारहाणीचा दावा करतात, मारहाण करतात. पोलीसवाल्याला जर भांडण झालं तर 2 तास पोलीसवाले येत नाही बोलवलं तर. आणि अशी जर गाडीची धरलेली असली की 0 मिनिटामध्ये गाडी पोलीस गाडी तिथे येते. पोलिसाचं आणि या बजरंग दलाचं यांचं एक मिळीभगतचा एक व्यवहार आहे. ह्यांनी बोलवले की ह्यांना काहीतरी मिळतंय ह्या भावनेनं ह्यांनी रोजच जसं मिळालं तसं मिळालं जसं मिळेल तसं पळत पळत येऊन त्यांनी हे करतात आणि ह्या पद्धतीने ह्यांनी ह्यांचा हे व्यवहार चालू केल्यात. आणि कुरेशी समाजाला आम्हाला टार्गेट करू, आम्हाला मागणी अशी राहणार आहे की आमचा सगळं बाजार मोकळं ठेवावा आणि आम्हाला हे माल घेऊन जात असताना आमची गाडी अडवण्यात येऊ नये.
काय मागणी काय असणार आहे तुमची?
आम्हाला सगळं काही क्लिअर कट आम्हाला व्यवहार होण्यात ते सुरळीत पद्धतीने.
नक्कीच, काय भूमिका असणार आहे, कशासाठी आजचं आंदोलन आहे?
आंदोलन जे आज आमच्या VS panther संघटनेच्या वतीनं कुरेशी समाजाला पाठिंबा आहे. ज्यांनी की 50-50 लाख रुपये घालून एवढे मोठे मोठे हॉटेल केलेत आणि त्यांच्यापाशी जे कामगार आहेत 20-20 कामगार आहेत, त्यांचं आज जे अन्नदान आहे त्यांचं ते थांबलेलं आहे. तर VS panther संघटनेच्या वतीनं आमचा कुरेशी समाजाला पाठिंबा आहे, एवढीच मागणी आहे.
नक्कीच, अनेक संघटना असतील, सामाजिक संघटना असतील, शेतकरी असतील, अनेक संघटनेच्या वतीने या आंदोलनाला प्रोत्साहित देण्यात आलेलं आहे. मात्र जोपर्यंत शेतकऱ्यांची मागण्या पूर्ण होणार नाही, जोपर्यंत शेतकऱ्यांचे जी कायद्यामध्ये बदल होणार नाही, तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहील, असा पवित्रा शेतकरी संघटना असतील व विविध संघटनेच्या वतीने घेण्यात आला आहे. Asif Patel, top news Marathi, Latur.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.